अर्थातच आपण सगळेच या काळामध्ये एक भारतीय आधी आहोत त्याच्यामुळे नेशन फर्स्ट तर आज भारताच्या आपण सगळे बरोबर आहोत पहिला मुद्दा दुसरा आपले जे लष्कर आहेत त्यांचा आपल्या सगळ्यांनाच आणि मला सार्थ अभिमान आहे आणि आज जी ऍक्शन घेतली याबद्दल मी भारत सरकारच्या ह्या सगळ्या आर्मीला मानाचा मुजरा करते की त्यांनी एवढा मोठा निर्णय घेतलाय आणि नुसता निर्णयाचा विषय नाही ज्या पद्धतीने तो घेतलेला आहे त्याला जास्त महत्व आहे मी जर भारत सरकारचं स्टेटमेंट पाहिलं असेल आता हे एक अप्रतिम असं स्टेटमेंट आहे त्याचं ड्राफ्टिंग जर तुम्ही बारकाईने ऐकलं असेल इट्स अन आउटस्टँडिंगली ड्राफ्टेड स्टेटमेंट ऑफ द रियालिटी जे वास्तव आहे ते अतिशय मोजक्या शब्दात त्यांनी मांडलेलं आहे त्यांनी असं त्याच्यात नमूद केलेलं आहे की हा एक डायरेक्ट अटॅक भारतावर झालेला आहे आमचे पर्यटक तिथे गेले होते त्यांचीही क्रूर हत्या केलेली आहे याचा उत्तर आम्ही दिलेलं आहे पण ते खूप मेजर्ड तीन महत्वाचे शब्द त्यांनी वापरले इट इज अ व्हेरी फोकस्ड अटॅक इट्स अ व्हेरी मेजर्ड अटॅक आणि इट्स नॉट अ रिटॅलिएशन अँड इट्स नॉट एस्केलेटिंग म्हणजे त्यांनी इतका तो व्यवस्थित अटॅक केलेला आहे की जे दहशतवादी आहेत या दहशतवाद्याच्या विरोधात हा अटॅक आहे हा कुठल्याही सिव्हिलियनवरचा अटॅक नाही मी तो स्टेटमेंट माझी विनंती राहील प्रत्येक भारतीयाला की हिंदी मधला आणि इंग्रजी मधलं भारत सरकारचं स्टेटमेंट हे प्रत्येक भारतीयांनी वाचलंच पाहिजे तुम्हाला सार्थ अभिमान वाटेल की आपण युद्ध हा मार्ग नाही शांततेच्या मार्गाने महात्मा गांधींच्या मार्गाने हा देश चालतो आणि त्याच्यामुळे हा जो अटॅक आहे हा दहशतवाद्याच्या विरोधात आहे हा कुठल्याही व्यक्ती किंवा सिव्हिलियन किंवा मुलांच्या नाही त्याबद्दल कौतुक करते आणि आभारी म्हणते दहा कॅम्प जे आहेत इंडियन आर्मी एक थे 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 तो तो एक मला असं वाटत दुर्दैवी गोष्ट झाली ज्या हल्ल्यामध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांना वीर मरण आलं त्यांची त्यांच्या आयुष्यात दुःख आपण कधीच परत आणू शकत नाही त्यांचा आनंद पण ह्या फुल ना फुलाची पाकळी एक श्रद्धांजली त्यांना आपण सगळ्यांनी अर्पण करूया या माध्यमातून आणि त्याच बरोबर दहशत ही लढाई कुठल्या व्यक्ती किंवा देशाच्या विरोधात नाही ही दहशतवादाच्या विरोधात आहे हा भारताचा स्टॅन्ड युनायटेड नेशन मध्ये वारंवार भारताने मानले आता नाव काय द्यायचं त्या मिशनला हा तिथल्या सरकारचा प्रश्न असतो काय का अनेक महिलांच्या समोर त्यांच्या पतीला मारण्यात आलं होतं चित्र आपण बघितलं होतं अनेक महिलांचे त्यामुळे नाव देण्यात पण इंडियन आर्मी जे करते त्याच मी मनापासून नेहमी स्वागतच करत राहील कारण का इंडियन आर्मी एअर आपले सगळेच फोर्सेस हे अतिशय कर्तृत्ववान या राज्यातली आणि देशातली मुलं मुली आहे त्याच्यामुळे त्यांचा सार्थ अभिमान आहे आणि ते तुम्ही आणि मी सुखात राहो याच्यासाठी त्यांचं उभं आयुष्य आणि मोठा त्याग फक्त ते नाही करत त्यांचं कुटुंबही करतं त्या सगळ्या इंडियन फोर्सेसला मी मानाचा मुजरा करते आणि सॅल्यूट करते बैठकी लक्षण हो अर्थातच म्हणजे कुठलाही युद्ध असेल जे भारतामध्ये लढलोय आपण सगळे म्हणजे आपल्या अनेक दशकांचा इतिहास आहे युद्धांचा म्हणजे पंडितजींच्या काळात झालेल्या असतील इंदिराजींच्या काळात झाले असतील अटलजींच्या काळामध्ये ज्या काही घटना झाल्या आणि आता मोदीजींच्या काळात ज्या होत्या त्या सगळ्यालाच भारत हा एकच आहे याच्यात कुठलाही राजकीय विषय नाही आम्ही ऑल पार्टी मिटिंगला गेलो होतो तेव्हाही आमची भूमिका स्पष्ट केली होती आम्ही कि आम्ही भारताबरोबर आहोत आपण भारतीय पहिले आहोत पहिला भारत त्याच्यानंतर राज्य त्याच्यानंतर पक्ष आणि त्याच्यानंतर कुठ इंडियन जे आर्मी कडनं जे लष्कराकडनं प्रेस घेतली गेली ना त्यात ज्या ज्या ठिकाणी आपण दहशतवादी हल्ले केले त्या ऑफिसर्सनी ना त्याचा रिलेट दिला जसं की एक जो कॅम्प पुरवण्यात तिथं डेविड हेडली आणि कसाबची ट्रेनिंग झाली होती किंवा तिथून जे पहलगाम हल्ला झाला किंवा पुलवामा हल्ला झाला ते ट्रेनिंग कॅम्प आहेत पण युएस जे आहे युनायटेड यु यु स्टेट त्याच्यामध्ये सांगितलं होतं की सिव्हिलियन्स मिळेल म्हणजे पाकिस्तानकडनं असं रात्रीपासून सांगण्यात आलं की सिव्हिलियन्स मिळेल इंडियन आर्मी कुठल्याही सिव्हिलियन्सला हानी पोहोचली नाहीये गेल्या अनेक वर्षापासून दहशतवादी ट्रेनिंग घेत होते यावरती काहीतरी ठोस पर्याय काढला पाहिजे असं वाटतं तुम्हाला मला असं वाटतं आता जे झालंय तो पहिला टप्पा आहे आपण कोणीही अशा काळामध्ये कुठलाही असं स्टेटमेंट बाहेर जाता कामा नये ज्याच्यातून देशामध्ये कुठलाही चुकीचा संदेश जाईल त्याच्यामुळे जा आमच्यासारख्या प्रत्येक लोकप्रतिनिधीने पुढचे काही दिवस अतिशय रिस्ट्रेन ठेवून कुणावरही टीका न करता भारताच्या ऐक्यासाठी जे काही स्टेटमेंट येतील ते अभिमानाचे आणि भारताच्या शौर्याचेच या

त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही पूर्ण ताकदीने भारत सरकार बरोबर आहोत विरोधी पक्षाचा लष्कराचा आज सार्थ अभिमान आहेच ना आपल्या आणि राजनाथ सिंग पण कौतुक करूया सरकार म्हणजे त्याच्यात सगळे डिपार्टमेंट येतात या सगळ्या आपण हल्ला केल्यानंतर काय का का मला असं वाटत ही काही टीका टिप्पणी सूचना करायची वेळ नाही रिस्ट्रेन करायची वेळ आम्हाला जे काय सरकारला सांगायचं होतं ते आम्ही सविस्तर ऑल पार्टी मीटिंग मध्ये सांगून आलेलो आणि ज्या काही भूमिका असतील आमच्या किंवा काही सजेशन असतील त्या काही सगळ्या चॅनल्सवर बोलण्यासारखे विषय नाहीत हे विषय खूप गंभीर आहेत आणि संवेदनशीलपणे आणि नाजूक पद्धतीने हाताळले पाहिजे म्हणून मी पुन्हा पुन्हा तेच सांगते की आमच्यासारख्या प्रत्येक लोकप्रतिनिधी आणि त्याची सुरुवात माझ्याकडून झाली पाहिजे स्वतःपासून की या काळामध्ये आम्ही कोणीही कुणावर टीका टिप्पणी काही करायची नाही भारताच्या ऐक्यासाठी आणि हे जे शूर आपले आज युद्ध लढतायत म्हणा किंवा या ऑपरेशन मध्ये आहेत आता त्यांची सुरक्षितता आणि हा दहशतवादाला हरवायची ही वेळ आहे आणि हे युद्ध कुठल्या व्यक्ती किंवा देशाच्या विरोधात नाही दहशतवादाच्या विरोधात जग एकत्र आहे मॉक ड्रिल्स तर होतील ब्लॅकआउट कसा होईल असतं मला माहिती नाही पण जे ड्रिल्स असतील ड्रिल होते तो आशापरा आशापरा तो मी आता मी याच्यावर बोलणार नाही आता भारताचं ऐक्य एवढंच आहे आणि भारत सरकारला प्रत्येक नागरिकांनी पुढचे काही दिवस अतिशय जबाबदारीनी आणि शिस्तीने वागण्याची ही वेळ आहे भारत सरकार माननीय प्रधानमंत्री त्यांची सगळी टीम

नहीं नहीं ये तो बिल्कुल इसका स्वागत होना चाहिए जिस तरह से दहशतवाद के खिलाफ भारत खड़ी रही है इसका अभिमान हम सब लश्कर आर्मी एयरफोर्स ने सारी ये जो तैनात है ये जो हमारे शौर्य का एक बहुत बड़ा उदाहरण है और जिस फैमिली के फैमिलीज के जो लोग जिनकी क्रूर हत्या वहां हुई है उसकी कितना भी निंदा करे कम ही रहेगा हम लोग उनके घर वालों को वापस नहीं ला सकते लेकिन न्याय देने की जो तो कोशिश भारत सरकार की से हो रही है उसका मैं स्वागत तो उसका मैं करती हूँ आपने अगर स्टेटमेंट पढ़ा होगा तो उन्होंने उन्होंने बड़ी अच्छी तरह जो ड्राफ्ट जो किया है में उन्होंने कहा है वो ड्राफ्ट का एक शब्द है कि इट्स अ वेरी मेजर्ड अटैक सो इट इज अ मेजर्ड अटैक ये किसी राज्य के खिलाफ नहीं है ये दहशतवाद के खिलाफ याटा तो ये एक और ऑपरेशन का जो तो नाम जो गया उस चीज की बात है ऑपरेशन शुरू है ये सबके लिए एक बहुत इमोशनल चीज है और जो नाम लिया है वो वो इन्होंने सबने बहुत सोच विचार के किया होगा और आर्मी जो करती है वो हमेशा देश के भले के लिए ही करती है आपने ऑल पार्टी मीटिंग के के हम सबको हमने ऑल पार्टी मीटिंग में भी तय हुआ था कि ये राजनीति तो चलती रहेगी लेकिन ये राजनीति करने का वक्त नहीं है पहले देश उसके बाद राज्य उसके बाद पॉलिटिकल पार्टी उसके बाद फैमिली तो अभी ये देश के लिए हम सब ने साथ में रहना चाहिए और मेरी तरह जो भी कोई हम लोग हैं इल, इलेक्टेड रेप्रेजेंटेटिव होंगे हमारी जिम्मेदारी आज है और उसकी शुरुआत मैं खुद से करूंगी करूँगी कई आज पहले पंद्रह दिन तो मैंने कुछ भी कभी कहा भी नहीं आज तक और आगे भी नहीं कहूंगी अभी पहले ये सब ये जो टेंशन है वो सेटल हो जाए और उसके बाद जब सेशन होगा तब हम दिल खोल के बोलेंगे लेकिन अभी ये टिका टिप्पणी करने का वक्त नहीं है मैंने जो एक्शन लिया है तो आतंकवाद के खिलाफ एक्शन लिया है उसके मैं तहे दिल से स्वागत करती हूँ और आर्मी की बहुत बहुत जो उम्मीदों है जिस तरह से हम सब के लिए वो लड़ रहे हैं उनकी मैं बहुत